आज आपण एक चार अंकी संख्या कशा तयार करायच्या असा एक खेळ पाहणार आहोत. हे काय आहे? रंगचक्र आहे. आपल्या ज्या गणित पेटीमध्ये आलेला आहे ते रंगचक्र आहे. याचा वापर करून आपण चार अंकी संख्येचे वाचन आणि लेखन पाहणार आहोत. आता तो खेळ कसा खेळायचा हे पहा. हा कोणता कलर आहे?
गुलाबी.
गुलाबी. हा कलर म्हणजे एककचं घर. कोणतं घर?
एक.
एककचं. पिवळा कलर म्हणजे कोणतं घर?
येलो. दशक.
दशकचं घर. निळा कलर म्हणजे कोणतं घर?
शतक.
शतकचं घर. आणि हा डार्क निळा म्हणजे हजार.
हजार.
म्हणजे एकक, दशक, शतक, हजार. आपण चार अंकी संख्यांचं लेखन वाचन पाहणार आहोत. आता तो खेळ खेळायचा कसा? आता आपण थोड्या कवड्या घ्यायच्या, कोणी बिया घ्या, चिंचुके घ्या आणि त्याच्यावर आपण टाकायच्या. हे पहा बरं का, आता मी घेते. अशा चांगल्या घोळायच्या, आपण खेळत नाही का, आणि मस्त अशा टाकून द्यायच्या. बस, जे बाहेर गेल्या त्या बाहेरून काढून द्यायच्या. आणि ज्याच्या अर्धे आलेले आहेत, जो जास्त भाग त्याच्यामध्ये दिसतोय त्या जास्त भागाच्या त्या घरामध्ये त्या दिसणार. आता पहा बरं का, थोडं पुढे घे इकडे. आता हे पहा, चार घर केलेले आहेत. एकक, दशक, शतक, हजार.
हजार.
हा. आता पहा, एककच्या घरामध्ये किती येतं बघा, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
एककच्या घरात किती येतं?
सात.
सात. मग आपण एककच्या घरात किती लिहायचे?
सात.
सात. लिहिले का सात? हो. दशकच्या घरात पहा बरं, मोजा किती आहे? एक,
दोन, तीन, चार,
चार, पाच. किती येतं?
पाच.
दशकच्या घरात पाच. आता शतकच्या घरात मोजा. एक,
एक, दोन, तीन, चार.
चार. किती येतं?
चार.
चार. हजारच्या घरात पहा किती येतं?
दोन.
दोन. किती येतं?
दोन.
एक आणि दोन.
दोन.
दोन. झाली संख्या तयार, चार अंकी संख्या. मोजा बरं.
दोन हजार चारशे सत्तावन्न.
दोन हजार चारशे सत्तावन्न.
सत्तावन्न.
पहा, ह्या दोनची स्थानिक किंमत किती असेल रे? दोनची दोन हजार.
दोन हजार.
का बरं? कारण ते हजारचं घर आहे. एक शतकच्या घरामध्ये चार येतं, चारची स्थानिक किंमत आणि एक शतक म्हणजे शंभर, म्हणून चार शतक म्हणजे एक.
चारशे. शंभर. चारशे.
दशकच्या घरात किती येतं?
पाच.
पाच. पाच दशक पन्नास.
पन्नास.
आणि एककच्या घरामध्ये किती येतं?
सात.
सात. सात एकक सातच. एकक म्हणजे सुट्टे असतात ते. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं चार अंकी संख्या, तीन अंकी संख्यांचं लेखन वाचन ह्या खेळामधून आपल्याला करायचंय. आता कोण टाकणार? चल समीर टाक. आता पावर का समीर टाकणार आहे. लाल बटन पॉज कर.
हां हां एककच्या घरात किती मोजा?
सहा.
लिहा एककच्या घरामध्ये सहा प्रज्ञा. हां, दशकच्या घरात किती?
सहा. सहा.
शतकच्या घरात
तीन. तीन.
किती?
तीन.
आणि हजारच्या
एक.
किती संख्या झाली मोजा?
एक हजार तीनशे सहासष्ट.
एक हजार.
तीनशे सहासष्ट.
पुढं टाका. कोण टाकतं आता?
ओमकार.
ओके. हां, ज्याचा जास्त भाग आलेला असतो तो त्या त्या घरामध्ये घ्यायचा त्याला. हां, मोजा आता पटकन. एककच्या घरात
चार.
प्रज्ञा लिह. हां, दशक,
सात.
शतक,
तीन.
हजार.
तीन.
संख्या मोजा, दाखव त्यांना, इकडे तोंड करून दाखव. हां, किती मोजा?
तीन हजार तीनशे चौऱ्याहत्तर.
तीन हजार तीनशे.
चौऱ्याहत्तर.
कोण टाकतं आता? अशा पद्धतीने एकाचं झालं का एकानी मस्त टाकायचं, मोजायचं, जे बाहेर आले ते उचलून घ्यायचे. हां, ज्याचा जास्त भाग आहे त्याचा आतमध्ये घ्यायचा. हां, मोजा एककमध्ये.
सहा.
हां, पटपट. दशक,
पाच.
शतक, मोजा सगळे.
चार. चार.
आणि हजार.
तीन. तीन.
हां, मोजा संख्या. तुम्ही आता डायरेक्ट अशी संख्या पण मोजू शकता ना? हां, मोजा संख्या किती झाली आता?
तीनशे तीन हजार चारशे छप्पन्न.
ओके, आता मी संख्या सांगणार आणि तुम्ही चिंचुके ठेवायचे, कवड्या ठेवायचे. आता मी संख्या सांगते. दोन हजार तीनशे पंचावन्न. दोन हजार, मग हजाराच्या घरात किती? दोन हजार तीनशे पंचावन्न. बरोबर का रे? बरोबर. तीन हजार काय दोन हजार तीनशे पंचावन्न. छान. आता प्रज्ञा, प्रज्ञाला संख्या सांगते. संख्या सांग रे एक जण. समीर सांग, सांग कोण
तीन हजार
संख्या सांगून दे ना.
तीन हजार चारशे तीन हजार चारशे चौवेचाळीस.
तीन हजार चारशे चौवेचाळीस. बरोबर ठेवायचे. बरोबर का? हो, छान. टाळ्या वाजवा.